Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. श्रावण महिन्याला सुरुवातही झाली आहे. श्रावण महिन्यातील पहिला सोमवार हा अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसला आलेला आहे. श्रावण महिन्यात भगवान शिवशंकरांची सेवा केली जाते. हा महिना पवित्र व सेवेसाठी अतिशय महत्त्वाचा मानला गेलेला आहे. त्यामुळे या महिन्यात जास्तीत जास्त भगवान शिवशंकरांची सेवा आपल्याला करायची आहे. आता पाहूया की आपण श्रावण सोमवारची पूजा आहे ती कशी करायची आहे, मांडणी ही आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे, शिवमूठ वाहताना आपल्याला कोणता मंत्र आहे तो म्हणायचा आहे, शिवमूठ आपल्याला कशा पद्धतीने व्हायचे आहे याची संपूर्ण माहिती आहे तीच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल. सोमवारची जी शिवपूजा आहे, भगवान शिवशंकरांची जी सेवा करायची आहे ते आपण मंदिरात जाऊन आहे तेही आपण करू शकतो, आपण घरीही करू शकतो, पण आपल्याला मंदिरात जाऊन करणं शक्य होत नाही. त्या पाठीमागील कारण हे की श्रावणी सोमवारी शिवमंदिरात खूप गर्दी असते, त्यामुळे आपल्याला मंदिरात जाऊन त्या ठिकाणी आपल्याला सेवा करायला आहे तो जास्त वेळ आहे ते मिळत नाही. आपली सेवा तेथे करणं आपल्याला शक्य आहे ते होत नाही, सेवा आहे ती पूर्ण होत नाही, खूप गर्दी असते, सर्वांनाही दर्शन आहे ते घ्यायचं असतं. त्यामुळे आपण अशा पद्धतीने घरच्या घरी आपली जी शिवपिंड आहे देवाऱ्यातील त्या शिवपिंडीची आपण पूजा मांडणी करून अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला मांडणी करून साधी सोपी पूजा आहे ते आपल्याला करायची आहे. शेवटी आपली भक्ती श्रद्धा हेच देवाला आवडत असतं आणि तेच आपलं किती प्रमाणात आहे हे देव पाहतो. तुम्ही ते कसं करताय, काय करताय याच्यापेक्षाही तुमची श्रद्धा आणि तुमचा भाव आहे तो अतिशय महत्त्वाचा असतो. त्यामुळे आपल्याला घरच्या घरी अशा पद्धतीने श्रावणी सोमवारची पूजा मांडणी करून पूजा आहे ती करायची आहे. या सेवेचं फळ आहे ते नक्कीच तुम्हाला मिळेल, तुमच्या सर्व इच्छा अपेक्षा आहेत त्या पूर्ण होतील. त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने मांडणी करून पूजा आहे ती करायची आहे. आता आपण पाहूया की आपल्याला मांडणी आहे ती कशा पद्धतीने करायची आहे. मांडणी करण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीचा एक पाट आहे तो घ्यायचा आहे. एक तामण आहे ते आपल्याला अभिषेक करण्यासाठी आणि पूजेसाठी हे लागणार आहे. जर तुम्ही जर देवघरामध्ये जर पूजा मांडणी करणार असाल, म्हणजे देवघरामध्ये ज्या ठिकाणी रोज तुम्ही शिवलिंगाची पूजा करता, ज्या ठिकाणी मांडता त्याच ठिकाणी जर तुम्ही मांडून पूजा करणार असेल तर आपल्याला तामण हे पूजेसाठी नाही लागणार, फक्त अभिषेकसाठी लागणार आहे. तर तुमची इच्छा असेल तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. पाटावरती अशी पूजा जरी करायची असेल तर तुम्ही करू शकता. आता आपण पूजा ही कशा पद्धतीने करायची आहे हे पाहूया. प्रथम आपल्याला दीप आहे ते प्रज्वलित आहे तो करून घ्यायचा आहे. दिव्याची पूजा आहे ती करून घ्यायची आहे.
दिव्याला हळदी कुंकू आहे ते लावून घ्यायचं आहे. थोडेसे अक्षता अर्पण करायचे आहेत. एक फूल आहे तेही आपल्याला अर्पण करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने दिव्याची पूजा आहे ते आपल्याला करून घ्यायची आहे. यानंतर दीपपूजनानंतर श्री गणेशाय नमः हे आपल्याला तीन वेळा आहे ते म्हणायचं आहे. कारण कोणतीही पूजाला सुरुवात करत असताना आपल्याला गणपती बाप्पांचं नामस्मरण आहे ते करायचं असतं, तरच ती आपली संपूर्ण पूजा आहे ती निर्विघ्नपणे पार पडते. यासाठी श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः हे आपल्याला बोलायचं आहे. यानंतर भगवान शिवशंकर यांच्या पिंडीवरती आपल्याला अभिषेक आहे तो करायचा आहे. अभिषेक करण्यासाठी आपल्याकडे पिंड असणं खूप गरजेचं आहे. मग तुमच्याकडे जर पिंड जर नसेल तर तुम्ही अभिषेक आहे तो करू शकत नाही. त्यामुळे जरी तुमच्याकडे पिंड नसेल तर तुम्ही नक्कीच ही पिंड आहे ती घ्या आणि याच्यावरती आपल्याला अभिषेक आहे तो करायचा आहे. अभिषेक याच्यावरती तुम्ही कशा कशाने करू शकता? अभिषेक करण्यासाठी आपण स्वच्छ पाणी आहे ते घेऊ शकतो, पंचामृताने करू शकतो. कच्चं दूध आहे ते आपल्याला वापरायचं आहे, म्हणजे आपण जे दूध तापवतो ते आपल्याला वापरायचं नाही. भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती थंड ज्या वस्तू असतात त्यानेच अभिषेक आहे तो केला जातो. त्यामुळे आपल्याला कच्चे दूध आहे ते घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही असं म्हणसाल की ते जे गरम केलेलं दूध आहे ते थंड करून वापरलं तर चालेल का? तर नाही चालत, कच्चंच दूध आहे ते लागतं. त्याचबरोबर मधानेही आपण अभिषेक आहे तो करू शकतो. अभिषेक करण्यासाठी आपल्याला पिंड आहे ती कशा पद्धतीने ठेवायची आहे की पिंडीची ही जी बाजू आहे, पाण्याची जी वाहती बाजू, ह्याचं जे तोंड आहे ते उत्तर दिशेला झालेलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला ही पिंड आहे ती ठेवायची आहे. आता पिंडीवरती अभिषेक करत असताना आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा मंत्रजप आहे तो करायचा आहे. किंवा तुम्हाला शिवनामावली जर येत असेल तर तुम्ही त्यातील एकशे आठ नावं म्हणून तुम्ही नक्कीच अभिषेक आहे तो करू शकता. शिवनामावली ही आपलं दिंडोरी प्रणित जे पुस्तक आहे त्यामध्ये शिवनामावली आहे, तर ती त्यातील शिवनामावली आहे ती म्हणून तुम्ही पिंडीवरती अभिषेक आहे तो करू शकता किंवा यूट्यूबवरती सर्च आहे ती करून म्हटलं तरी चालेल. प्रथम आपल्याला पाण्याने आहे तो अभिषेक आहे तो करायचा आहे. ओम नमः शिवाय. नंतर आपल्याला दूध आहे ते घ्यायचं आहे, दुधाने करायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय अशा पद्धतीने आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचं आहे आणि पिंडीवरती आपल्याला अभिषेक आहे तो करून घ्यायचा आहे. या दिवशी आपल्याला शिवतत्व आहे ते अतिशय जास्त पटीने आहे ते जागृत असतं. श्रावण महिना ही आहे आणि त्यातूनही सोमवार आहे, त्यामुळे आपण एकशे आठ वेळा मंत्रजप करण्याचा प्रयत्न आहे तो करायचा आहे. या महिन्यामध्ये शिवशंकरांची केलेली सेवा आहे ती अतिशय प्रभावशाली आणि आपल्याला चांगलं फल देणारी आहे ती ठरते. आपल्याला पुण्यफळ आहे ते मिळतं लवकरात लवकर. आपली जी कोणती इच्छा आहे ती पूर्ण होते. यासाठी आपण जेवढी जास्त आपल्याला सेवा करणं शक्य होईल तेवढ्या जास्त प्रमाणात आहे ते आपल्याला सेवा करायची आहे. आता ही शिवपिंड आहे ती आपल्याला उचलून घ्यायची आहे, स्वच्छ पुसायची आहे आणि नंतर आपल्याला पूजेची मांडणी आहे ती करायची आहे. आता हा अभिषेक आपला करून झालेला आहे.
शिवपिंड आहे ते आपल्याला जागेवरती ठेवून द्यायचे आहे. नंतर आपल्याला भस्म आहे ते आपल्याला लावायचं आहे. भस्म लावत असताना या तिन्ही बोटांचा आपल्याला वापर आहे तो करायचा आहे आणि आपली पिंड किती जरी छोटी असेल तरीही आपल्या पिंडीला आहे ती या तिन्ही बोटाने आपल्याला भस्म आहे तो लावून घ्यायचा आहे. कापसाचे पांढरे वस्त्र आहे ते आपल्याला अर्पण करून घ्यायचं आहे. यानंतर जर तुमच्याकडे जर पांढऱ्या कलरचं जर फूल जर असेल तर ते आपण अर्पण करून घ्यायचं आहे. जर पांढऱ्या कलरचा जर नसेल तर आपण दुसरं कोणतंही फूल आहे ते अर्पण केलं तरी चालेल. धोत्र्याचं जरी फूल जरी मिळालं तरी तेही आपल्याला अर्पण आहे ते करून घ्यायचं आहे. हे संपूर्ण करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आहे तो आपल्याला करत राहायचं आहे. यानंतर आपल्याला बेलपत्र आहे ते अर्पण करायचं आहे. बेलपत्र घेत असताना आपल्याला चांगलं आहे ते बेलपत्र घ्यायचं आहे, म्हणजे कुठे तुटलेलं किंवा खराब झालेलं असं बेलपत्र आहे ते घ्यायचं नाही. त्याचा हा जो पाठीमागचा जो देठ असतो तो आपल्याला काढून ठेवायचा आहे, अशा पद्धतीने काढायचा आहे आणि हे आपल्याला अर्पण करायचं. पिंडीवरती बेलपत्र अर्पण करत असताना आपल्याला हे बेलपत्र आहे ते हे जे पान आहे हे आपल्याकडे पकडायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे बेलपत्र आहे ते पिंडीवरती अर्पण आहे ते करायचं आहे. आता तुमच्याकडे बेलपत्र किती असतील त्या त्या प्रमाणात आहेत ते तुम्ही ते अर्पण करायचे असतील. तुमच्याकडे जर जास्त असतील तर तुम्ही जास्त प्रमाणात अर्पण करू शकता, एक जरी असेल तरीही चालेल. यानंतर आपल्याला शिवमूठ आहे ती अर्पण करून घ्यायची आहे. पहिली शिवामूठ आहे ती तांदूळ आहे ती आपल्याला घ्यायची आहे, कारण पहिली शिवामूठ आहे ती तांदूळ आहे. तांदूळ घेत असताना आपल्याला अख्खे तांदूळ आहेत ते घ्यायचे आहे, कारण देवाच्या कोणतीही आपण पूजा करत असताना किंवा भगवान शिवशंकरांना शिवमूठ वाहताना आपल्याला अख्खे तांदूळ आहेत ते घ्यायचे आहेत. तुकडा असलेले तांदूळ आहेत ते आपल्याला घ्यायचे नाहीत. आता तांदूळ घेताना आपण कमी प्रमाणात घ्यायचे नाहीत. तांदूळ घेताना आपल्याला मूठ भरून आहेत ते तांदूळ आहेत ते घ्यायचे आहेत. कमी तांदूळ आहेत ते आपल्याला घ्यायचं नाही, का तर आपण शिवमूठ मूठ म्हणून ते आहे ते अर्पण करत असतो. त्यामुळे आपल्याला जे धान्य आपण आपल्या मुठीत घेणार आहोत ते आपल्याला संपूर्ण मूठ भरून आहे ते घ्यायचे आहे. हे जे धान्य आपण शिव पिंडीवरती अर्पण करतो ते करत असताना आपल्याला ते ओले करून आहे ते अर्पण करायचं असतं. त्याचबरोबर मंत्र म्हणून आहे ते अर्पण करायचं असतं. आता ते कशा पद्धतीने अर्पण केलं जातं हे मी आता तुम्हाला दाखवत आहे व्हिडिओमध्ये, तशा पद्धतीने तुम्ही ते अर्पण आहे ते करायचं आहे. तांदूळ आपल्याला मूठ भरून आहेत ते घ्यायचे आहेत आणि आपल्याला त्यावरती अशा पद्धतीने पाणी आहे ते थोडं थोडं असं पाणी आहे ते ओतायचं आहे आणि हे धान्य आहे ते ओलसर करून आहे ते आपल्याला त्याच्यावरती आहे ते अर्पण आहे ते करायचं आहे. आणि हे अर्पण करत असताना आपल्याला बोलायचं आहे, एक मंत्र आहे तो बोलायचा आहे, तो म्हणजे शिवा शिवा महादेवा माझी शिवामुठी ईश्वरा देवा सासू सासरे दीर भावा ननंद जावा भ्रतरा न आवडती आवडती कर रे देवा, असा आपल्याला हा मंत्र आहे तो तीन वेळा म्हणायचा आहे आणि पिंडीवरती आपल्याला मूठ आहे ती अर्पण करायची आहे. हा मंत्र आहे तो नक्कीच तुम्हाला स्क्रीनवरती मी देईन. अशा पद्धतीने आपली पूजा करून झाली की यानंतर आपल्याला आरती आहे ती करून घ्यायची आहे. आरती झाल्यानंतर आपल्याला नैवेद्य आहे तो दाखवायचा आहे. नैवेद्य आपण कोणता दाखवायचा आहे की नैवेद्य आपण या दिवशी फळांचा नैवेद्य आहे तोही दाखवू शकतो किंवा दूध साखरेचा नैवेद्य आहे तोही आपण आहे तो दाखवू शकतो. या दिवशी आपण सेवा आहे ती काय करायची आहे, तर या दिवशी सेवा आपल्याला शिवलीलामृताचं जर पारायण करणं आपल्याला एक दिवसाचं जर शक्य झालं तर तुम्ही करू शकता, नाही तर त्यातील आपल्याला अकरावा अध्याय आहे तो आपल्याला पठण आहे तो करायचा आहे. या दिवशी आपल्याला जेवढी शक्य होईल तेवढी आहे ती सेवा करायची आहे. त्याचबरोबर शिव अष्टनामावली आहे तीही आपल्याला म्हणायची आहे आणि शिवध्यान आहे तेही म्हणायचं आहे. ते म्हणजे शिवहरिशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, हे जे शिवध्यान आहे तेही आपल्याला म्हणायचं आहे. आता हे संपूर्ण आपली पूजा ही सगळं करून झालं, दिवसभर आपला उपवास झाला की संध्याकाळी ज्यावेळेस आपण उपवास सोडणार आहोत त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे की उपवास आपल्याला सोडताना नैवेद्य आहे तो कोणता दाखवायचा आहे, तर भगवान शिवशंकरांना त्यावेळेस नैवेद्य आहे तो दही भाताचा नैवेद्य आहे तो आपल्याला पहिल्यांदा दाखवायचा आहे आणि नंतर जे आपण जेवणाचे जे काही पदार्थ केले असतील त्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालू शकतो. आपला उपवास सोडण्यासाठी आपल्याला ज्यावेळेस आपण उपवास सोडण्यासाठी बसणार आहोत त्यावेळेस सर्वप्रथम आपल्याला दही भात आहे ते खायचं आहे, त्याने आपल्याला तो उपवास आहे तो सोडायचा आहे आणि नंतर आपण जे काही जेवण बनवलं असेल ते आपण नंतर खाऊ शकतो. कारण सोमवारचा जो उपवास आहे तो प्रथम आपल्याला दही भात आहे तो खाऊन आहे तो सोडायचा असतं. तसं म्हटलं तर भगवान शिवशंकरांचे कोणते जरी उपवास असले तरी ते सुरुवातीला सोडताना आपण दही भात आहे ते खायचं असतं आणि नंतर तो उपवास आहे तो सोडला जातो. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हा सर्वांना कसा वाटला, पूजा मांडणी आहे ती कशा पद्धतीने वाटली नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.